जे नवीन शिकणारे असतील आणि ज्यांना पोळ्या अजिबात बनवायला जमत नसतील तर अगदी सोपी पद्धत दाखवलेली आहे. पुरण शिजवण्यापासून ते पुरण तयार कसं होतं, कोणती ट्रिक वापरायची आणि या पद्धतीने जर तुम्ही पुरण बनवलं ना तर तुमची पोळी अजिबात फसणार नाही. ही जी पोळी आपण बनवली आहे ना तर ही अगदी खमंग अशी पोळी लागते, रेशमासारखी पोळी होते. दोन ते तीन दिवस आरामात टिकते. खूप छान असे पदर येतात या पोळीला. शिवाय पुरण जे अस पुरण पूर्ण चारी कोपऱ्याने पसरलं जातं. कशीही घडी घाला, अगदी मौसूद अशी रुमालासारखी याची घडी तयार होते. यावर मस्त साजूक तुपाची जर धार घातली ना तर ही पोळी तुम्ही अशीच खाऊ शकता. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण परफेक्ट आपण आजी पणजीच्या काळात खाल्लेली आंबा पोळी आणि ही आंबा पोळी आहे ना सध्या तरी खूप विस्मरणात गेलेली आहे. आपली आई आजी लहान असताना जशा पोळ्या बनवायची तशी पोळी आजकाल बहुतेकांना जमत नाही. जर या ट्रिकनी बनवली ना तर सगळ्यांना जमेल. सुरुवात करूया रेसिपीला.
इथं एक वाटी ना चणा डाळ घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. यामध्ये घालून घ्यायची आहे सगळी. आता पाणी घालायचं आणि स्वच्छ अशी धुवून घ्यायची. तर चण्याची डाळ आहे ना बघा, एकच पाण्याने धुवायची, दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची नाही. काय होतं मग पावसाळ्याच्या दिवसामध्ये आहे ना शिजत नाही लवकर. मग यातलं पाणी उपसून घेते हे. तर बघा डाळ आहे ना स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, ही साईडला ठेवूया. आता इथं ना मी घेतलाय कुकर. आता आपण एक वाटी या वाटीनं मोजून डाळ घेतली होती, तर आपल्याला तीन वाट्यांना पाणी घालायचंय. तर बघा डाळ शिजताना जर अति जास्त पाणी झालं ना तर कुकर मधून डाळ आहे ना शिजताना सगळी बाहेर येते आणि कुकर खराब होतो. त्यासाठी व्यवस्थित पाणी जर घातलं ना, पाण्याचं मेजरमेंट व्यवस्थित असलं तर पाणी बाहेर येत नाही आणि डाळ सुद्धा व्यवस्थित शिजली जाते. आता गॅस कुकरवर ठेवलाय. आता गॅसवर कुकर ठेवलाय, यामध्ये ना हळद घालून घेते थोडीशी, थोडंसं मीठ घालायचंय आणि किंचितसं तेल घालायचंय. यामुळे काय होतं डाळ व्यवस्थित शिजली जाते. आता हे पाणी ना हलकंसं कोमट करून घ्यायचंय. डाळ शिजत घालताना आहे ना पाणी एकदम कडकडीत गरम नाही करायचं, नाहीतर त्यामुळे काय होतं डाळ शिजत नाही, डांडरली जाते. थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये डाळ लगेच शिजली जाते. आता पाणी हलकंसं कोमट झालंय, यामध्ये ना ही डाळ काढून घेऊया. तर लक्षात ठेवा, पाण्या पाणी ना जास्त कडक नाही करायचं, हलकं कोमट होऊन द्यायचंय.
आता झाकण लावायचंय. आणि तुम्हाला आहे ना एक ट्रिक सांगायची मी विसरून गेली, तर आहे ना एक खास ट्रिक सांगणार आहे. जरी तरी सुद्धा जर डाळ उतू जात असेल ना तर असा चमचा घ्यायचा आणि हा चमचा आहे ना आपल्याला असा ठेवून द्यायचा आहे उभा. त्यामुळे काय होतं, डाळ अजिबात उतू येत नाही आणि कुकर सुद्धा खराब होत नाही आणि मेन घासायचं टेन्शन कमी होतं. आता गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर आहे ना तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. तर डाळ इथं शिजतीये, तर बघा डाळीला आहे ना दोन शिट्ट्या झाल्यात आणि अजिबात आहेत ना कुकर खराब झालेला नाहीये. आता डाळ इथं शिजतीये तोवर आहे ना पीठ कसं मळायचं ना ते बघूया. आणि काय झालं, लाईटच गेली, तर म्हटलं जाऊन द्या, आपले व्ह्युअर्स हुशार आहेत, समजून घेतील. ते कसं झालं, हौसनं केला पती आणि पुढची मन तुम्ही पूर्ण करा, मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आता इथं ना एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, तर इथं ना मी मैदा वापरणार नाहीये. जर तुम्ही मी पोळ्या करेपर्यंत लाईट आली तर बरंच आहे, जर तुम्हाला नाही कळलं तर मला कमेंटमध्ये सांगा की मला ही स्टेप कळाली नाही, तुम्ही काय घातलं किती घातलं ते मी तिथं तुम्हाला जरूर सांगेन. आणि इथं अर्धा वाटी पीठ घेतलेलं आहे, म्हणजे टोटल ना दीड वाटी मी पीठ घेतलेलं आहे इथं. आता इथं ना आपण घालूया चवीनुसार मीठ. आता इथं थोडीशी हळद घालूया, म्हणजे काय होतं पोळीला कलर चांगला येतो. आता बघा लाईट कधी जाते कधी येते काहीच कळत नाही ह्या लाईटचं. आता इथं हातावर आहे ना थोडंसं तेल घ्यायचंय, तर हे ना तेल गरम वगैरे करून घेतलेलं नाही आणि हे पिठाला तेल चांगलं चोळून घ्यायचं. आपण जेव्हा नॉर्मली आहे ना बघा पोळ्या करतो तर ही स्टेप करत नाही, तर जी आंब्याची पोळी असते ना तर त्यावेळेला अशी स्टेप केली ना तर अशा पोळ्यात ना दोन ते तीन दिवस छान अशा मौसूद राहतात, म्हणून ही स्टेप करा तुम्ही. आणि चांगलं असं पिठाला आहे ना हे तेल चांगलं असं चोळून घ्यायचं. तर बघा पीठ आहे ना छान असं रवाळ झालेलं आहे. आता यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालायचंय आणि घट्टसर याचा गोळा चांगला मळून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, पोळीचं पीठ आहे ना कधीही जास्त सैलसर ठेवू नका, नाहीतर काय होतं मग जे आपण पुरण घालतो ना तर ते पुरण जास्त बसत नाही. तर मी इथं दीड वाटी पाणी दीड वाटी पीठ घेतलं होतं, तर त्यासाठी ना इथं बघा एक वाटीने म्हणजे त्याच वाटीने ना मेजरमेंट घेऊन पाणी घेतलेले, म्हणजे तुम्हाला अंदाज सुद्धा व्यवस्थित कळेल की आपल्याला पाणी किती लागतं ते. तर बघा अर्धी वाटी गेलेले पाणी, अर्धी वाटी शिल्लक आहे अजून. तर दीड वाटीला आहे ना दीड वाटी जर पीठ असते ना तर त्याला एक वाटी पाणी पुरेसं होतं, त्यातलं सुद्धा राहतं थोडंफार शिल्लक. तुमच्या तुम्ही कोणतं गहू घेतलंय ना त्या गव्हावर अवलंबून आहे. आता इथं ना मी जे गहू घेतलं होतं ना तर हे लोकवन गहू आहे.
तर बघा पीठ चांगलं मळून घेतले आणि एक वाटी पाणी घेतलेलं तर त्यातले बघा दोन चमचे पाणी शिल्लक राहिलेले. आता यावर आहे ना आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि हे पीठ आहे ना चांगलं असं मळून मळून घ्यायचंय. त्याने ना काय होतं, पीठ आपण ज्यावेळेस चेचून घेतो ना ती स्टेप जास्त करावी लागत नाही, म्हणजे चेचावं लागत नाही आणि भांडी जास्त भरत नाही. असं तेल लावून लावून आहे ना चांगलं असं मळून मळून घ्यायचं. तर बघा पीठ चांगलं असं मळून घेतलंय आणि बघू शकताय पिठाला चकाकी किती छान आलेली आहे ती. आता यावर आहे ना हा किचन टॉवेल घेतला आणि हा व्यवस्थित असं झाकून घ्यायचा. तर इथं कपडा आहे ना मी वल्ला वगैरे केलेला नाहीये, असा सुका कपडा ठेवलाय. मुरवून घेऊया. त्याच्यामुळे ना जी चपाती किंवा पोळी होती ना ती अगदी सॉफ्ट होते रेशमासारखी. कुकर चेक करूया. तर बघा हवा पूर्ण गेली आहे आणि कुकर बघू शकताय कुठेही खराब झालेला नाहीये. आणि आपण यामध्ये ना चमचा घातला होता ना त्याच्यामुळे डाळ सुद्धा चांगली शिजली जाते आणि उतू सुद्धा येत नाही. आता ही तर एक कढई ठेवली खाली, त्याच्यावर आहे ना एक गाळण ठेवली मी आणि ही डाळ आपल्याला अशी गाळून घ्यायची आणि यातला जो चमचा आहे ना तो सुद्धा काढायचा आहे. बघा मस्त डाळ शिजली आहे. अशी डाळ शिजली ना तर पोळ्यात ना फाटत नाहीत, कडक होत नाहीत. व्यवस्थित डाळ जर शिजली असेल तर ती डाळ पूर्ण अशी काढून घ्यायची. यातला चमचा काढूया आणि डाळ चांगली अशी निथळून घेऊया. आणि घट्ट चांगलं ना हे येळवणी निघतं, याची आमटी खूप चांगली लागते कटाची. चांगलं व्यवस्थित यातलं पाणी काढलं ना तर आपण ज्यावेळेस यामध्ये गूळ किंवा साखर घालतो ना तर ते जास्त पाणी होत नाही याचं. वर ना कढई ठेवली आहे मी.
आणि
आता यामध्ये ना तुम्ही बघा साखर सुद्धा घालू शकता किंवा गूळही घालू शकता. तर इथं जेवढी डाळ होती ना तेवढाच गूळ घेतलाय मी. हा सगळा गूळ किसलेला घालून घ्यायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आणि आपण शिजताना बघा यामध्ये हळद घातली होती त्याच्यामुळे ना डाळीला कलर किती छान आलेला आहे. आता वरतून आपल्याला हळद वगैरे घालायची गरज नाहीये. हे गुळाचं पाणी आहे ना चांगलं असं निथळून म्हणजे सुकं करून घ्यायचं आहे ही डाळ पूर्ण.
चांगलं असं आटलेलं आहे आणि पुरण चांगलं शिजलं ना तर एक स्टेप आहे ना पोळी करताना कमी होती. जे पुरण वाटायचा कंटाळा येतो ना ते पुरण वाटायचा कंटाळा निघून जातो. आणि असा जर पुरण शिजलं ना तर तुम्ही रोज पोळ्या कराल, इतकं पोळ्या चांगल्या होतात. आणि मेन पुरण वाटायची स्टेप ती कमी झालेली असती. आता यामध्ये आहे ना मी घालणार आहे इथं सुंठ आणि वेलची पूड घेतलेली ती घालून घ्यायची. हे मिक्स करून घेऊया. आणि पुरण असं चांगलं असं घोटून घेतलं ना चमच्यानं तर पुरण चांगलं शिजलेलं असतं आणि वाटायची स्टेप कमी होते. म्हणजे पूर्ण कोरडं करून घ्यायचंय आपल्याला. जितकं पुरण चांगलं कोरडं असतं ना तितकीच पोळी आहे ना चांगली टमटमीत फुगते. आता जेवढा गूळ होता आणि जेवढी डाळ होती ना तेवढंच इथं आंब्याचा पल्प घेतलाय. यामध्ये ना मी साखर घातलेली नाहीये आणि पाणी सुद्धा घातलेलं नाही. ही प्युरी आहे ना आपल्याला यामध्ये अशी काढून घ्यायची आहे आणि चांगली मिक्स करून घ्यायची. आता ही प्युरी ना चांगली शिजवून तर निघते, पण याचा बघा सुगंध आहे ना खूप छान सुटलाय. वेलची जायफळ जायफळ घातलं नाही सॉरी मी अजून, पण वेलची आणि सुंठ घातली आहे ना आणि त्यामध्ये आंबा खूप छान वास सुटलाय. आता हे पूर्ण कोरडं करून घेऊया. आता यावर आहे ना थोडंसं जायफळ घेतलंय आणि असं ताजं जायफळ आहे ना किसून घेतलं ना, पूड तुम्ही घालत जाऊ नका, पूड कसं असतं वास निघून जातो, पण असं डायरेक्ट किसून घातलं ना ताजं ताजं त्याचा सुगंध खूप छान येतो. आता बघा डाळ आणि आपण आंबा घातलाय. आंबा तसा पचायला जड आहे, पण जर तुम्ही पाण्यात जर घालून ठेवून याची प्युरी जर काढली असेल ना तर नाही पचत, पचला जातो सहज. पण डाळ आणि पोळी म्हटलं ना की मुलांना पचत नाही. माशी जायफळ घातलं ना तर पोळी चांगली पचली जाते आणि सुगंध खूप छान येतो असं जायफळ घातलेला. आता अजून हे आपलं पुरण बघा तयार नाहीये, पुरण अजून आपलं पातळच आहे. पुरण पूर्ण आपल्याला कोरडं करून घ्यायचं. जर असं कळत नसेल ना तर असा चमचा उभा करून ठेवायचा, तर बघा चमचा लगेच पडला जातोय. जोपर्यंत चमचा पूर्ण असा स्ट्रेट उभा राहत नाही ना तोपर्यंत आहे ना पुरण तयार झालेलं नाहीये असं समजायचं. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं, मी ज्यावेळेस पोळ्या बनवल्या होत्या त्यावेळेस सुद्धा तुम्हाला सांगितलेलं. जर कळलं नसेल तर तुम्हाला तो व्हिडिओ जर माहिती नसेल तर त्याची लिंक पाहिजे असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं तुम्ही तुम्ही चेक करा. आता बघा बोलता बोलता हे पुरण हळूहळू घट्ट व्हायला लागले, तर अजून घट्टसर करून घेऊया.
तर बघा पुरण आहे ना आता आपलं चांगलं तयार झालेलं आहे. आता पुरण तयार झालंय की नाही ते दाखवते मी तुम्हाला. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतच असते. आणि बघा अगदी घट्टसर असं हे पुरण झालेलं आहे. आता पुरण कसंही तुम्ही चमचा उभा करा, अजिबात पडत नाहीये. कुठनंही करा, बघा कुठून जरी केला ना तरी व्यवस्थित असं चमचा उभा राहतोय. आणि पूर्ण असा मी पूर्ण बघा यातलं हे साईडला ठेवलं आणि असं तर बघा कसाही ठेवला तरी चमचा खाली पडत नाही. आता हे पुरण आहे ना आपल्याला वाटायची गरज नाहीये, पण थंड करून घेतलं पाहिजे, त्याशिवाय आपल्याला पोळीमध्ये भरता येणार नाही. पुरण व्यवस्थित असं तयार झालेले, अजिबात यामध्ये गुठळी नाहीये. तर पुरण थंड करून घेऊया. ते बघा गोळा आहे ना चांगला असा तयार झाला याचा. आणि बघू शकताय अजिबात आहे ना यामध्ये कण नाहीये. हे मी आहे ना वाटून वगैरे घेतलं नाहीये, फक्त थंड झाल्यानंतर असा गोळा करून घेतलाय आणि पूर्ण थंड झालेले आहे. आता आपण याच्या पोळ्या कशा होत आहेत ते बघूया. पीठ चेक करूया. तर बघा पीठ सुद्धा चांगलं असं मऊसूद झालेले आणि बघू शकताय मस्त अशी तार होती याची. अशी तार झाली पाहिजे, जितकी छान तार होती ना तितक्याच पोळ्या मऊसूद होतात. आता याचा गोळा घ्यायचा. आता तुम्हाला कितपत छोटा मोठा पोळ्या हव्या असेल त्यानुसार तुम्ही पोळीचा गोळा घेऊ शकता. आता बघा ही पिठाचा गोळा मी एवढा घेतलाय, त्याच्यात दुप्पट तिप्पट तुम्ही यामध्ये पुरण भरलं ना तरी सुद्धा ना छान असा बघा मऊ झालंय पुरण. आणि हे बघा पोळीच्या दुप्पट आपल्याला पुरण घ्यायचंय. आता या याची ना छान पारी करून घ्यायची आणि घालून घ्यायचं. तर बघा चांगलं असं बसलं जातं आणि असं चांगलं दाबून घेतलं ना कानाकोपऱ्यापर्यंत चारी बाजूला पुरण पोचलं जातं पोळीच्या. आणि ही पोळी आहे ना आपल्या रेग्युलर पोळीपेक्षा आहे ना चवीला खूप छान लागते, एकदम खमंग पोळी ही लागते. चांगलं दाबून दाबून घ्यायचं आणि कडा व्यवस्थित अशा सील करून घ्यायच्या. ह्या ज्या कडा असतात ना ह्या अशा चांगल्या सील करून घ्यायच्या आणि हे असं दाबायचं खाली. तर बघा हे असं फिरवून घेतलं ना तर चारी बाजूपर्यंत पुरण चांगलं पसरलं जातं. काय ना लाटून घेऊया.
अगदी हलक्या हाताने कशीही लाटा तुम्ही पोळी. आणि बघा पाऊस आता चालू झालाय, त्याच्यामुळे ना आमच्या इथं गावाला तर ना लाईट कधीही जाऊ शकते, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. तर बघा पोळी पाहिजे अशी फिरली जातीये आणि बघू शकताय पुरण चांगलं कानाकोपऱ्यामध्ये पोचलेलं आहे. कडा व्यवस्थित अशा सील करून घ्यायच्या. पोळी छान अशी लाटलेली आहे. आता ही पोळी आहे ना आपण शेकून घेऊया. आता इथं तवा मी तापायला ठेवलाय, त्यावर पोळी घालून घेऊया. तर बघा पोळीला ना हलकेसे बबल्स आलेत आणि पोळीला आहे ना कधीही उलाटणं लावायचं नाही असं माझ्या आजीचं मत आहे. तर बघा तर बघा पोळी टाकली ना की फुगायला सुरुवात होते. इतकी सुरेख होतात ह्या पोळ्या. आणि तूप आहे ना थोडंसं जास्तीचं लावलंय मी. एकदम टमकीसारखी अशी ही पोळी फुगायला सुरुवात होते. पोळी तयार आहे. तर बघा दुसरी सुद्धा पोळी ना मी टाकून घेतली आणि बघू शकताय मस्त अशी टमटमीत पोळी फुगायला सुरुवात हो झाली आहे. फुगतेच. आणि ही पोळी आहे ना अगदी कापसागत दोन दिवस छान राहते. जर पुरण व्यवस्थित असेल ना तर पोळी तुमची हमखास छान होती, अजिबात बिघडणार नाही. तर घडी घालून घेऊया. बघा पोळी किती सुरेख अशी झालेली आहे. तर आहे ना दीड वाटीमध्ये आहे ना सात ते आठ पोळ्या आरामात होतात. आणि
या पोळीवर आहे ना मस्त असं साजूक तुपाची धार टाकून ही पोळी गरमागरम जर खाल्ली ना तर याच्यासोबत गुळवणी किंवा दूध खायची अजिबात गरज पडत नाही. एकदा करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक.